नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे प्राजक्ता voice या चॅनलवर. आजच्या कथेचं नाव आहे शेवटचं ते स्मितहास्य. चला तर मग सुरुवात करूया. ऋषी आणि मेघाचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. खरं तर लवकरच त्यांचं लग्न होणार होतं. पण मग असं काय घडलं ज्यामुळे मेघा लग्न करण्यास टाळाटाळ करू लागली? एकदाच, फक्त एकदाच मेघा होकार दे ग. अगदी थोडक्या वेळाचा प्रश्न आहे. नंतर तर सर्वांचं आयुष्य पुन्हा जसं होतं तसंच सुरू राहील. या गोष्टीचा कोणताही दुष्परिणाम तुझ्या आयुष्यावर होणार नाही, ही माझी जबाबदारी. प्रियांकाचं बोलणं मेघाच्या कानावर पडलं तरी ते मेंदूत शिरलं नाही. कदाचित ती समजून घ्यायला बघत नव्हती. हे असं नाटक करता येईल, ती करू शकेल याची तिला खात्री वाटत नव्हती. सॉरी प्रियांका, हे मला नाही झेपणार. तुला नाही म्हणताना मलाही खूप यातना होत आहे, पण नाही ग, नाही, नाहीच झेपणार मला. एकदाच ग, ऋषीचा थोडा विचार कर. तुझ्या या निर्णयामुळे त्याला केवढा आनंद मिळणार आहे. या गोष्टी प्रियांकाने मेघाला सांगायची गरज नव्हती. ती तर सदैव ऋषीच्याच विचारात गुंतलेली असायची. दिवस रात्र तिच्या मनात दुसरा विचारच नव्हता. मेघा बोलत नाहीये हे बघून प्रियांका तिथून उठली आणि मेघाला पुन्हा जुन्या आठवणींचे कड आवरेनात. ऋषी आणि मेघाची भेट एका मॉलमधल्या लिफ्टमध्ये झाली होती. लिफ्ट अचानक बंद पडल्यामुळे मेघाचा जीव घाबरा झाला आणि ती जोरजोरात ओरडू लागली. पटकन ऋषीनं तिला मदत केली. काही क्षणातच लिफ्टही सुरू झाली. ऋषीनं तिला घरापर्यंत सोबत केली. त्यानंतर त्यांच्या भेटीगाठी वाढल्या. ती दोघं एकमेकांच्या प्रेमात पडली. दोघांचं एकमेकांच्या घरी जाणं येणं होतं आणि घरातून लग्नाला विरोधही नव्हता. ऋषीला एक धाकटी बहीण होती. मेघा तर एकुलती एकच होती. दोन्ही घरामध्ये या लग्नामुळे आनंदच झाला होता. सगळं कसं छान चाललेलं आणि अचानक या आनंदाला ग्रहण लागलं. ऋषीच्या पोटात अधूनमधून दुखायचं. प्रथम त्यानं त्याकडे दुर्लक्ष केलं, पण एक दिवस दुखणं असह्य झाल्यावर त्यानं डॉक्टरला दाखवलं. त्याला तपासताना डॉक्टर गंभीर झाले. त्यांनी केस तज्ज्ञ डॉक्टरांकडे रेफर केली. अनेक तपासण्या, सोनोग्राफी व इतर सोपस्कार झाले आणि निदान झालं कॅन्सरचं. कॅन्सर तोही लास्ट स्टेजमधला. ऋषी आणि त्याच्या घरच्यांच्या अंगावर तर जणू वीज कोसळली. जेमतेम चार ते सहा महिनेच आयुष्य उरलं होतं त्याचं.
घरात आता काळजी आणि अश्रू होते. या बातमीनं दोन्ही घरातला आनंद हिरावून घेतला होता. केवढी स्वप्न बघितली होती दोघांनी, मेघा आणि ऋषीने. पण आता तर सगळ्या स्वप्नांची राखरांगोळी झाली होती. कुणाच्याच डोळ्यातलं अश्रू थांबत नव्हते. एक दिवस ऋषीजवळ बसलेल्या मेघाला त्यानं म्हटलं, मेघा, सगळं संपलंय ग आता. तू इथं येत जाऊ नकोस. वेदनेनं त्याचा चेहरा पिळवटून निघाला होता. नाही ऋषी, असं म्हणू नकोस. तिला जर इथं येऊन तुझ्याजवळ बसून बरं वाटत असेल तर तिला येऊ देत ना, प्रियांकाने त्याला म्हटलं. जेवढं आयुष्य आहे ते अगदी आनंदानं पूर्णपणे उपभोगून घे. या उरलेल्या दिवसात तुला जे करायचं आहे ते करून टाक. मृत्यूपूर्वी सगळ्या इच्छा पूर्ण व्हायलाच हव्यात. त्यामुळे तुला मृत्यूची भीती वाटणार नाही. या दुःखाच्या वेदनेच्या सावटातही तू तुझं आयुष्य असं जगून घे की मृत्यूलाही वाटलं पाहिजे की चुकीच्या जागी आलोय की काय. क्षण अन क्षण आनंद साजरा करूयात. आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत. यापुढे आजारपण वगैरे काहीच बोलायचं नाही. प्रियांकाच्या म्हणण्यानंतर दोन्ही घरातलं वातावरण एकदमच बदललं. काळजी आणि दुःखाची जागा आनंदानं, आशेनं आणि हास्य विनोदानं घेतली. छोट्यातला छोटा आनंदही थाटात साजरा केला जात होता. घरात कायम उत्सवाचं वातावरण असायचं. ऋषीला कुठलाही त्रास होणार नाही याकडे प्रियांका जातीनं लक्ष देत होती. एक दिवस प्रियांकानं आईला म्हटलं, आई, तुझी इच्छा होती ना ऋषीचं लग्न खूप थाटात करायचं म्हणून? ऋषी तुझा एकुलता एक मुलगा आहे. मला वाटतं तुझी ही इच्छा पूर्ण व्हायला हवी. आईनं तिला थांबवत म्हटलं, प्रियांका, अगं बाकी सगळं जे काही तू करते आहेस ते ठीक आहे, पण लग्न? अगं ऋषीही या गोष्टीला तयार होणार नाही. आणि थाटात लग्न करायचं तर पैसा हवा ना. आपले सगळे पैसे ऋषीच्या उपचारावरच खर्च होत आहेत. आईला पुढं बोलवे ना. तिचे डोळे अश्रूंनी भरून आले. आईचे डोळे पुसत प्रियांकानं म्हटलं, तुझ्या भावना कळतायत मला, पण अगं मेघा आणि दादाला कित्येकदा मी त्यांच्या लग्नाच्या संदर्भात बोलताना ऐकलंय. नवरदेवाचा वेश घालून लग्नाला उभं राहण्याची त्याची इच्छा अपूर्ण राहायला नको. मी लग्नासाठी त्याचं मन वळवेन. आणि हे लग्न म्हणजे खरं लग्न नाहीये ग, फक्त जाणाऱ्या जीवाच्या समाधानासाठी त्याची अखेरची इच्छा पूर्ण करणं आहे. लग्नाचं नाटकच समज ग. फक्त तू मानसिक तयारी ठेव. मी बाबांनाही सगळं समजावून सांगते. उद्याच मी मेघाच्या घरी जाते. आपल्याकडे वेळ फारच कमी आहे. दादाच्या मृत्यूची घटका कधीही येऊ शकते. आपल्याला घाई केलीच पाहिजे. राहिला प्रश्न पैशांचा, तर ती ही व्यवस्था मी करते.
तर तीही व्यवस्था मी करते. नातलग, मित्र, परिचित सगळ्यांची मदत घेईन. त्याप्रमाणेच प्रियांका मेघाला भेटायला गेली होती, पण मेघानं तिला नकार दिला. तरीही प्रियांका निराश झाली नाही. मी माझ्या ऋषीदादाचं लग्न थाटात करेन, त्याला सर्व आनंद मिळवून देईन, करवली म्हणून त्याच्या लग्नात मिरवून घेईन. काहीही झालं तरी मी आता मागे हटणार नाही. ती घरी येताच ऋषीनं विचारलं, मेघा तयार झाली? हो झाली ना, तिचं खरोखरच प्रेम आहे तुझ्यावर. प्रियांकाचं बोलणं ऐकून ऋषीच्या चेहऱ्यावर पसरलेलं तेज बघून तिचा निर्णय अजूनच पक्का झाला. प्रियांकानं ऋषीच्या लग्नाची कल्पना आणि त्यासाठी लागणारी आर्थिक मदत या बाबतीत सगळ्या सोशल साईट्सवर पोस्ट टाकली आणि सर्वच संवेदनशील मित्र, परिचित, नातलगांनी आपापल्या परीनं मदत केली. पुरेसा पैसा मिळाला आणि लग्नाची तयारी सुरू झाली. कुठल्याही लग्नघरात जसं वातावरण असतं तसंच वातावरण ऋषीच्या घरात होतं. नवरी व नवरदेवाचे पोशाख, घराची साधी व कलात्मक सजावट, फराळाचे पदार्थ, शिंपी, कासार, सोनार वगैरेंची वर्दळ यामुळे लग्नघर गजबजलं होतं. लग्न चार दिवसांवर आलेलं आणि प्रियांकाला खूपच काळजी पडली होती की नवरी आणायची कुठून. तिने सर्वांना खोटंच सांगितलं होतं की मेघा आणि तिच्या घरची मंडळी लग्नाला तयार आहेत म्हणून. आता काय करायचं? एकदा पुन्हा मेघाला विनंती करून बघूयात असं ठरवून प्रियांकानं पुन्हा एकदा मेघाचं घर गाठलं. मेघानं खोलीचं दार उघडलं नाही, पण मेघाची आई प्रियांकाशी अत्यंत प्रेमानं वागली. प्रियांका, पोरी तुझ्या भावना आम्हाला समजतात ग, आम्ही तुला पूर्णपणे सहकार्य करू, पण मेघाला समजावणं किंवा राजी करणं आम्हाला जमणार नाही. ऋषीचा अंतिम क्षण ती बघू शकणार नाही, कदाचित त्यामुळेच ती तयार होत नाहीये. तशीही ती खूप भावनाप्रधान आहे आणि ऋषीच्या या जीवघेण्या आजारानं अधिकच हळवी झाली आहे, मेघाच्या आईनं प्रियांकाला सांगितलं. पण मावशी, ऋषीचं काय? त्याचा काय दोष आहे म्हणून नियतीनं त्याला अशी शिक्षा द्यावी? तो जर इतकं भोगतोय, सोसतोय तर मेघाला थोडं नाटक करायला काय हरकत आहे? प्रियांका संतापून म्हणाली. तू चुकतेस प्रियांका, ऋषी इतकंच मेघाही भोगतेय, सोसतीये. तिचं मनापासून प्रेम आहे त्याच्यावर, म्हणूनच तिचा जीव तुटतोय. तू एक लक्षात घे, काही दिवसातच ऋषी हे जग सोडून जाईल. त्याच्याबरोबर त्याच्या यातना, वेदना, सोसणं, भोगणं सगळं सगळं संपेल. पण मेघाला तर सगळा जन्म हे दुःख घेऊनच जगावं लागणार आहे. तिची स्थिती तर ऋषीपेक्षाही दयनीय आहे, म्हणूनच आम्ही तिच्यावर दबाव आणू शकत नाहीये.
शिवाय समाजाचा आणि मेघाच्या भविष्याचाही विचार करायला हवा. लग्न झाल्या झाल्या पतीचा मृत्यू आणि तिच्यावर वैधव्याचा शिक्का बसणार. कुणाकुणाला सांगणार की हे फक्त नाटक होतं? तुला वाटतं तेवढं ते सोपं नाहीये. मेघाच्या आईनं प्रियांकाला नीट समजावून सांगितलं. त्या दिवशी प्रियांकाला प्रथमच ऋषीपेक्षाही मेघाचीच दया आली. पण तिनं हुशारीनं या परिस्थितीवरही तोडगा काढला. मावशी, आपण एक युक्ती करूयात. हल्ली ऋषीला थोडं कमी दिसायला लागलं आहे. आपण मेघाच्या जागी तिच्याशी बऱ्यापैकी साम्य असलेली मुलगी नवरी म्हणून उभी केली तर ऋषीला कळायचंही नाही. अगं हो, मेघाची एक मैत्रीण आहे, खूप साम्य आहे दोघींमध्ये. एकदा एका नाटकात दोघींनी जुळ्या बहिणीची भूमिका केली होती. लोकांनाही खूप कौतुक वाटलं होतं. शिवाय ती खूप गरीब कुटुंबातली आहे. पैसा मिळतोय त्यातून पुन्हा हे माणुसकीचं काम आहे म्हणून ती तयार होईल. पण एक मात्र खरं की सप्तपदी, होमकुंडाभोवतीचे फेरे वगैरे खूप सगळं खोलात जाऊन नको करायला, कारण अजून तिचंही लग्न व्हायचंय. मावशी, अगदी निर्धास्त असा तुम्ही. आपण अगदी नाटकच करत आहोत. पुन्हा सर्व विधी करण्याइतकी ऋषीची तब्येत बरोबर नाही. तो फार वेळ बसूही शकणार नाही. लग्नाचा दिवस उजाडला. घराजवळच्या एका बागेत छोटासा मांडव घातला होता. ऋषी नवरदेवाच्या वेशात नटला होता. जवळचे आप्त मित्र जमले होते. सजवलेल्या एका कारमधून वधू आणि तिचे नातलगही येऊन पोहोचले. लग्नाचे औपचारिक विधी झाले. ऋषी तर इतका आनंदात होता की हा काही दिवसात मरणार आहे हे खरंच वाटत नव्हतं. प्रियांकाला तेच हवं होतं. नवरी लेहंगा चुनरी या पोशाखात होती. तिनं चक्क घुंगटही घेतला होता. चला आता सप्तपदी, मंगळसूत्र वगैरे विधी सुरू करू. लगेच मेघाचे आई वडील व प्रियांका सावध झाले. आता नवरीला इथून बाजूला करायला हवं, नाहीतर खरोखरीचं लग्न लागेल आणि अनर्थ होईल. मेघाच्या आईनं म्हटलं, गुरुजी, नवरीला जरा बरं नाहीये, जीव घाबरतोय तिचा, तिला थोडी विश्रांती घेऊ द्या, मग पुढले विधी करूयात. तोपर्यंत नवरदेवही थोडी विश्रांती घेतील. तेवढ्यात आपला घुंगट बाजूला करून नवरीनं म्हटलं, नाही गुरुजी, माझी तब्येत इतकीही बिघडलेली नाहीये की मला विश्रांती घ्यावी लागेल. नवरीकडे बघताच प्रियांका सकट सगळ्यांनाच धक्का बसला, कारण नवरी स्वतः मेघाच होती. झालं असं की जेव्हा मेघाला कळलं की प्रियांकानं ऋषीच्या नवरीसाठी दीप्तीची, तिच्या मैत्रिणीची निवड केली आहे, तेव्हा त्या लग्नात ऋषीची नवरी दुसरी कुणी असणं मेघाला पटलं नाही. ऋषीची नवरी फक्त मेघाच असणार म्हणून मेघा स्वतःच नवरीच्या वेशात तयार होऊन आली होती. तिच्या डोळ्यात आज अश्रू नव्हते, चेहऱ्यावर आनंदाने ओठावर हसू होतं. आपले सर्व दुःख पोटात दडवून ती ऋषीच्या आनंदोत्सवात सहभागी झाली होती. हाच ऋषीला मिळणारा शेवटचा आनंद होता. तो मेघानंच त्याला द्यायला नको का?
प्रियांकानं तर आनंद आनंदातिशयानं मेघाला मिठीच मारली. मेघानं तबकातला हार ऋषीच्या गळ्यात घातला. त्याचे हात हातात घेऊन त्या हाताचं चुंबन घेतलं. ऋषीच्या चेहऱ्यावर, ओठांवर इतकं लोभस हास्य विलसत होतं की लोक बघत राहिले. पण एवढं काही त्याच्या अशक्त शरीराला झेपलं नाही. तो खाली कोसळला आणि बेशुद्ध झाला. त्याचे प्राण अनंतात विलीन झाले. पण हा सुद्धा चेहऱ्यावरचं ते दिव्य स्थिर तसंच होतं. मेघाच्या या अप्रत्याशित निर्णयानं ऋषीचं कुटुंबीय भारावलं. जन्मभर ते तिच्या ऋणातून मुक्त होणार नव्हते. यापुढे मेघाची संपूर्ण जबाबदारी आता त्यांची होती.